धनगर आरक्षणावर सखोल चौकशी आणि आदिवासी समाजाबद्दल वापरलेले अपशब्द यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आदिवासी संघटनेच्या वतीने लाक्षणिक निषेध आंदोलन करण्यात आले.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, संविधान करे पुकार, संविधान करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. या मुंडे सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचे, बिरसा मुंडा करे पुकार, करे पुकार, आरक्षण आमच्या हक्काचे.
आज वीस तारीख सप्टेंबर रोजी इथे धनगर आरक्षणाला विरोध, धनगर ज- प्रश्नाचा जो काही जी आर सरकारने काढायचा ठरवलेला होता, बळजबरी आदिवासींमध्ये गैरसंविधानिक आदे आरक्षण जे मंजूर करण्याचं काम या सरकारचं चालू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक समाजाला गाजर दाखवण्याचं काम या मिंदे सरकारने चालवलेलं आहे. तसेच आदिवासी समाजाचा रोषाला देखील त्यांना सामोरं जावं लागेल आणि या ठिकाणी आज या मोठ्या प्रमाणावर धनगर आरक्षणाला विरोध करण्यासाठी आज आदिवासी बांधव शांततेच्या मार्गाने इथे आलेला आहे. पण या शांततेचा संयम जर इथे तुटला तर पूर्ण जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची आणि ह्या मिंदे सरकारची, खोके सरकारची असेल. या सरकारच्या काळामध्ये कोणीच खुश नाहीये, ना गरीब खुश आहे ना मध्यमवर्गीय खुश आहे. लाडकी बहीण देऊन तोंडाला पानं पुसणारे हे सरकार आज आरक्षणाच्या गोष्टीवर प्रत्येक जणाला गाजर दाखवत आहे.
आज वीस सप्टेंबर इथं अ, आम्ही जाहीर निषेध करतोय. तुम्ही बघताच आहे बॅनरवर हे सगळे नेते, हे घुसखोरी नेत्यांना आरक्षण देण्याबाबत आम्ही इथं जाहीर निषेध करतोय यांचा. अ, धनगर आणि धांगड या शब्दामध्ये अ, हायकोर्टाने पण अ, उल्लेख केला आहे का हे आदिवासींमध्ये अ, समावेश नाही होते यांचा, त्यामुळं यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
यावेळी बोगस हटाव, आरक्षण बचाव, बच्चों बच्चों को सिखाना है, आदिवासी बचाना है, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, जल जंगल जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची अशा आशयाचे पोस्टर दाखवत निषेध करण्यात आला व महायुती सरकारच्या विरोधात यावेळी घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनात आदिवासी रावण फाउंडेशन, आदिवासी उलगुलान सेना, राघोजी क्रांती सेना, वारली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, बिरसा ब्रिगेड, आदिवासी बचाव अभियान, कनसरा मित्र मंडळ नाशिक, जोहार नारी शक्ती ग्रुप नाशिक या संघटना सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनात प्रभाकर फसाळे, विकी मुंजे, सोनीराम गायकवाड, दत्तू झनकर, मुनाफ तडवी, गणेश आहेर, राहुल गावित, के के गांगुर्डे, गीतेश्वर खोटेरे, जयवंत गारे, वसंत राऊत, शारदाबाई प्रतिके, जयश्री गावित, लतिका पवार, संगीता कराटे, विठा अक्का पवार, अनिता बागुल, सुनीता गवळी, आदिवासी समाजातील नेते, महिला वर्ग व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, Mi Nashikkar News, नाशिक.